मित्रांनो, आज आपण जगातील 7 खंडांचा अभ्यास करणार आहोत. तर कोणते कोणते आहेत ते 7 खंड, तर आपण तेच या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघूया 7 खंड. जगातील कोणते 7 खंड आहेत तर बघूया त्यांची नावं. तर पहिला आहे आशिया खंड, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये एशिया कॉन्टिनेंट म्हणतो. दुसरा आहे आफ्रिका, तिसरा आहे उत्तर अमेरिका, त्यालाच आपण नॉर्थ अमेरिकन कॉन्टिनेंट म्हणतो. त्यानंतर फोर्थ नंबर आहे दक्षिण अमेरिका, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये साऊथ अमेरिकन कॉन्टिनेंट म्हणतोय. त्यानंतर फिफ्थ नंबरला आहे किंवा पाचव्या नंबरला आहे अँटार्क्टिका, सहाव्या नंबरला आहे युरोप आणि सातव्या नंबरला आहे ऑस्ट्रेलिया. तर असे एकूण 7 खंड आहेत. आता सर्वांना माहीत झालंय खंड म्हणजे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, खंड म्हणजे काय आपल्याला तर माहीत झालंय, खंड हे 6 आहेत. मग आता प्रश्न पडतोय खंड म्हणजे काय, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये what is continent असा प्रश्न पडतोय. तर मग लक्षात घ्या, जो समुद्रामध्ये वाढलेला जो विस्तृत भूप्रदेश जो असतो त्यालाच आपण खंड असे म्हणतो. तर बघा, समुद्र जो आहे, समुद्रामध्ये जो भूप्रदेश असतो म्हणजे जमिनीचा भाग असतो, समुद्रामध्ये जमिनीचा जो भाग असतो त्या भागालाच आपण काय म्हणतो, खंड म्हणत असतो. हे लक्षात ठेवायचं आहे. तर हा सर्व समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये हे जे दिसतं आहे ते खंड आहेत, म्हणजे जमिनीचा भाग आहे. 7 खंडापैकी एक खंड हा आशिया खंड. आता आशिया खंड हा कुठं आहे तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो भाग दिसतोय तो आशिया खंडाचा आहे आणि आशिया खंड हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा खंड आहे. सर्वात जास्त लोकसंख्या असणारा खंड, 60% लोकसंख्या जी आहे ती आशिया खंडातच राहते. पृथ्वीचा 29.8% भाग आशिया खंडाने व्यापला आहे आणि आशिया खंडाचे जे क्षेत्रफळ आहे ते 4,45,79,000 चौरस किलोमीटर आहे. आणि आशिया खंडामध्ये सिंधू संस्कृती, बाबिलियन संस्कृती, सुमेरियन संस्कृती उदयाला आली. हिंदू, बौद्ध, जैन, इस्लाम, ज्यू, पारशी असे अनेक धर्म या ठिकाणी आहेत. चीन, पाकिस्तान, कोरिया यासारखे 50 देश आशिया खंडात येतात. तर लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आशिया खंडामध्ये 50 देश येतात. तर 50 देशाचा समावेश आशिया खंडात आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे.
आशियानंतरचा दुसऱ्या नंबरचा जो खंड आहे तो आहे आफ्रिका खंड. आफ्रिका खंडाचं पृथ्वीवर स्थान जे आहे ते ह्या ठिकाणी आहे. हा जो पिवळ्या रंगाचा भाग दिसतो आहे तो आफ्रिका खंड आहे. या खंडाने पृथ्वीचा जो भाग आहे तो 20.3% भाग व्यापलेला आहे. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर आपण क्षेत्रफळ बघितलं या खंडाचं तर 3,02,21,532 चौरस किलोमीटर आणि जे सार्वभौम देश आहे ते 56 आहे आणि मान्यता नसणारे 2 देश आहे. सर्वात मोठा तिसरा खंड उत्तर अमेरिका. आता उत्तर अमेरिकेचं पृथ्वीवर स्थान या ठिकाणी हे जे दिसतंय ते उत्तर अमेरिका आहे. आता सर्वात मोठा तिसरा खंड उत्तर अमेरिका आणि उत्तर अमेरिका या ठिकाणी देशाची जी संख्या आहे ती 23 आहे. पृथ्वीचा 16% भाग व्यापलेला आहे. तर बघा, उत्तर अमेरिका या खंडाने पृथ्वीचा जो भाग आहे ते 16% भूभाग जो आहे तो व्यापलेला आहे. उत्तर अमेरिका खंडाचं जे क्षेत्रफळ आहे ते 2,47,10,000 चौरस किलोमीटर आहे. सर्वात मोठा चौथा खंड दक्षिण अमेरिका. पृथ्वीवर दक्षिण अमेरिका खंडाचे जे स्थान आहे ते या ठिकाणी हा जो भाग दिसतोय तो आहे. आणि दक्षिण अमेरिकेचं जे क्षेत्रफळ आहे ते 1,78,40,000 चौरस किलोमीटर आहे. आणि दक्षिण अमेरिका या खंडामध्ये देशाची जी संख्या आहे ती 15पैकी 12 देश हे स्वतंत्र आहेत. 15पैकी 12 देश स्वतंत्र आहेत. या खंडाचा 30% भाग घनदाट जंगलाने व्यापलेला आहे आणि या ठिकाणची आर्थिक स्थिती ही संपन्न आहे. अँटार्क्टिका खंड हा 5 नंबरचा खंड. या खंडाचे जर स्थान आपण या ठिकाणी बघितले तर या निळ्या कलरमध्ये तुम्हाला अँटार्क्टिका खंड दिसतो. अँटार्क्टिका खंडाचे वैशिष्ट्ये जर बघितले तर अधिक थंड, कोरडे वारे वाहणारा सर्वात उंच खंड आहे. या खंडाचे क्षेत्रफळ 1,44,25,000 चौरस किलोमीटर, 98% पृष्ठभाग हा बर्फाच्छादित आहे आणि या खंडावर एखादा देश राष्ट्र कायमस्वरूपी राहणार नाही. अनेक देशाचे शास्त्रज्ञ जे आहे ते काही कालावधीसाठी या खंडावर येतात, संशोधन झाल्याच्या नंतर ते निघून जातात. भारताचे मैत्री हे स्थान 1989मध्ये भारताने या ठिकाणी बांधलेलं आहे.
युरोप खंड. पृथ्वीवर जर युरोप खंडाचं स्थान आपण बघितलं तर या ठिकाणी हा आकाशी कलरचा भाग दिसतोय तो युरोप खंडाचा भाग आहे. युरोप खंडाचे जर क्षेत्रफळ आपण बघितले तर ते 1,01,80,000 चौरस किलोमीटर आहे आणि देशाची जी संख्या आहे ती 51 देश या युरोप खंडामध्ये आहेत. ऑस्ट्रेलिया खंड. ऑस्ट्रेलिया खंडालाच ओशनिया खंडसुद्धा म्हणतात. ऑस्ट्रेलिया खंडाचं पृथ्वीवर जर स्थान आपण बघितलं तर या ठिकाणी हा जो ॲरो तुम्हाला दिसतोय आणि या ठिकाणी हा राखाडी भाग दिसतोय तो आहे ऑस्ट्रेलिया खंड. ऑस्ट्रेलिया खंडाचे क्षेत्रफळ 90,08,458 चौरस किलोमीटर आहे. सर्वात कमी लोकसंख्या असणारा खंड आणि या खंडावर देशाची संख्या फक्त 14 आहे. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंडोनेशिया अशा प्रकारच्या देशाचा समावेश या खंडामध्ये आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जगातील जे 7 खंड आहेत त्या खंडांचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.